आहे. शिवसेनेची आज सायंकाळी 8 वाजता बैठक होणार आहे. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला शिवसेनेचे सर्व बडे नेते उपस्थित राहतील. दसरा मेळाव्याबाबत या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा केली जाईल. उपमुख्यमंत्री Eknath Shinde स्वतः या बैठकीला हजर राहतील. अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अक्षय, आजच्या बैठकीचा मागचा अजेंडा नेमका काय आणि कोण कोण उपस्थित राहील?
या सगळ्यात आपण बघतोय की दसरा मेळावा जवळ आलेला आहे. दरवर्षी शिवसेनेच्या माध्यमातून दसरा मेळाव्याचं आयोजन केलं जात आहे आणि या आयोजनाची तयारी आता शिवसेनेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. यावेळेचा दसरा मेळावा विशेष असणार आहे, कारण या दसरा मेळाव्यानंतर आपण जर बघितलं ऋतुजा तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचं बिगुल वाजणार आहे आणि याचसाठी या मेळाव्याची रणनीती काय असणार आहे, कुठले मुद्दे घेऊन समोर जायचं, कशा पद्धतीनं भव्यता या मेळाव्यामध्ये आणता येईल, या सगळ्या बाबतची चर्चा आज Eknath Shinde या बैठकीच्या माध्यमातून करणार आहे. आणि यासाठी Eknath Shinde यांच्या माध्यमातून पक्षातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांची बैठक सायंकाळी 8 वाजता बोलावलेली आहे. रवींद्र नाट्य मंदिरामध्ये बैठक पार पडेल, ज्या ठिकाणी Eknath Shinde असतील, पक्षाचे महत्वाचे नेते असतील, यांच्या माध्यमातून या मेळाव्यासंदर्भात सूचना दिल्या जाईल.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.